मंडळी, पंचवीस वर्ष म्हणजे दोन तप. शिवसेना आणि भाजपची युती होती. हुकुमशहा वाटणाऱ्या सत्ताधाऱ्यांना खुर्चीवरून उठवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेची झालेली युती. पंचवीस वर्ष नेटानं संसार केल्यानंतर सत्ता संघर्षातूनच तुटली. बरं, ती अशी तुटली की ती पुन्हा तिचे दोर जुळतील की नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही. कारण ज्यांनी स्वातंत्र्याच्या पहिल्या निवडणुकीपासून भारताच्या लोकशाही अर्थव्यवस्थेवर राज्य केलं, विशेष म्हणजे भाजपपेक्षाही ज्या शिवसेनेनं काँग्रेस प्रणित सरकारला कडाडून विरोध केला, तीच शिवसेना काँग्रेसच्या बाजूच्या खुर्चीवर जाऊन बसते म्हणजे नक्कीच सगळ्यांसाठी हा आश्चर्याचा धक्का होता. पण ठाकरेंची ही चूक त्यांना किती महागात पडली हे त्यांना पाच वर्षात कळून चुकलं असणारच. कारण या सगळ्यांची शिक्षा म्हणजेच शिवसेनेतील बंड आपल्याला म्हणता येईल. आता चूक कळाली पण ती बोलून दाखवता येत नाही, ही अडचण सगळ्याच राजकीय नेत्यांची होती, तशीच ठाकरे गटाची झाली असणार हे निश्चित. पण जेव्हापासून शिवसेना वेगळी झाली तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून भाजपला सातत्यानं लक्ष्य केलं आहे. शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातूनही भाजपवर अनेकदा टीका करण्यात आली. मात्र आता पाच वर्षानंतर पहिल्यांदाच ठाकरे गटानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं आहे आणि त्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. एवढंच नाही तर विरोधकांनी मुख्यमंत्र्यांवर टीका करणं बंद केलं असून ते आता त्यांना पुष्पगुच्छ पाठवत आहेत असं खुद्द फडणवीस यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील राजकारणात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर शरद पवार गटाचे नेतेसुद्धा भाजपवर टीका करताना आढळून येत नाहीत. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक का करत आहेत? या कौतुकातून कुठली राजकीय खिचडी शिजवली जात आहे? सामनात आलेल्या अग्रलेखाचा अर्थ काय? या सगळ्या अंतर्गत राजकारणाची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सध्या शिवसेना ठाकरे गट देवेंद्र फडणवीसांवर चांगलाच मेहरबान असल्याचं बघायला मिळत आहे. अभिनंदन देवाभाऊ या शीर्षकाखाली ठाकरे गटाच्या सामनामध्ये अग्रलेख लिहिण्यात आला. बीडमध्ये बंदुकीचे राज्य कायम असले तरी गडचिरोलीत संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस हे कौतुकास पात्र आहेत अशी स्तुतीसुमनं देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्या अग्रलेखातून उधळण्यात आली. त्याचबरोबर नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्याचे स्वागत करायला हवे असंही सामनाच्या संपादकीयमध्ये म्हटलं आहे. त्यानंतर अनेक विशेषणं वापरून त्यांच्यावर ताशेरे ओढणारी शिवसेना अचानक फडणवीसांचं कौतुक करते हे पचनी न पडणारं आहे. त्यामुळंच शिवसेना ठाकरे गटाकडून अचानक मुख्यमंत्र्यांचं कौतुक करण्यात आल्यानं राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. विशेष बाब म्हणजे नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यांच्यासोबत युवा सेना प्रमुख aditya thakrey आणि इतर आमदार देखील उपस्थित होते. त्यावेळी उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झाली होती. यावरूनच उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर पुन्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहेत का अशा चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. अर्थात याला कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे शिवसेनेतून मोठा गट बाहेर पडल्यानंतर शिवसेना ठाकरे गटात प्रचंड असा असंतोष निर्माण झाला होता. पहिले अडीच वर्ष शिवसेना एकत्र होती आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळी अनेकांचा शिवसेनेकडे ओढा होता.
पण ज्या पद्धतीनं सत्ता परिवर्तन झालं आणि ठाकरेंची शिवसेनेवरील पकड हलकी झाली, त्यानंतर ठाकरे गटाला अपयश येत गेलं. त्यामुळं कित्येकदा ठाकरे गटाची मनसेसोबत तुलना केली जाते. त्यात विधानसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरी नंतर आपण हिंदुत्वाच्या अजेंड्याकडे जायला हवं अशी मागणी कार्यकर्ते ठाकरेंकडे करत आहेत. कारण महाराष्ट्रात पहिल्यांदाच हिंदुत्वाला केंद्रस्थानी ठेवून निवडणुका झाल्या. दरवेळी मुद्दा होता, मात्र पूर्णपणे महाराष्ट्रात अशी निवडणूक कधी झालीच नाही किंवा अशा प्रकारे त्याचे परिणाम याआधी दिसून आले नाहीत असंही आपण म्हणू शकतो. यावेळी झालं तर ज्या पक्षानं स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून हिंदुत्व या एका शब्दाभोवतीच राजकारण केलं, आज त्याच पक्षाचा एक गट, त्यातही ठाकरे हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून अलिप्त होते, हे कुठेतरी जनतेला खटकलं आणि ठाकरे गटाला जनता दरबारी नकार मिळाला. त्यामुळं आता झालं गेलं सगळं बाजूला ठेवून ठाकरे गट पुन्हा एकदा भाजपच्या दिशेनं पावलं टाकतोय का असा प्रश्न यावरून निर्माण होतो. आणि हाच प्रस्ताव भाजपकडे पोहोचवण्यासाठी सामनातील अग्रलेख दुवा ठरवला गेला असा अंदाजित अर्थ यातून निघतो. बरं, ठाकरे गट आता चर्चेत आला, मात्र शरद पवार हे महायुतीला साथ देणार यावर तर गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. कारण शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र यावेत असं मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील नेत्यांनी व्यक्त केलं आहे. त्यानंतरच शिवसेना ठाकरे गटाच्या मुखपत्रातून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलं आहे. त्यामुळे शरद पवारांचा धसका घेऊनच उद्धव ठाकरे यांनी भाजपशी जुळवून घेण्याच्या हालचाली तर सुरू केल्या नसतील ना, हाही प्रश्न उपस्थित होतोच. कारण उद्धव ठाकरे मुळात महाविकास आघाडीत आहेत, ते शरद पवारांमुळं. शरद पवारांनी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंमध्ये समान अंतर राखून ठेवलं आहे, त्यामुळं कुठे महाविकास आघाडी टिकून आहे. मात्र जर का शरद पवारांनी असा निर्णय घ्यायचं ठरवलं तर आपोआपच काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट एकमेकांपासून विलग होतील, त्यासाठी काही विशेष कष्ट घेण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे शरद पवारांच्या हालचाली बघून उद्धव ठाकरेंचं मिशन लोटस अगेन सुरू झालेलं असावं असं आपण म्हणू शकतो. एकंदरीत सामनाचा अग्रलेख, शरद पवार आणि भाजप वरिष्ठांची भेट, अजित पवार शरद पवार विशेष भेट आणि नेत्यांची वक्तव्य यातूनच उद्धव ठाकरे यांची बदललेली भूमिका आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला या सामनाच्या अग्रलेखाबद्दल काय वाटतं? महाविकास आघाडीच्या महाविघटनाची ही नांदी आहे का? हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं.